रत्नागिरी भुदरगड आजरा मतदारसंघातील जनतेच्या विचाराने निश्चितपणे तुमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा निश्चितपणे पोहोचतील अशी आपण या निमित्ताने खात्री बाळगूया. खरं वास्तविक अगदी पंचायत समितीपासून माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. आणि पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो किंवा वेगवेगळ्या माध्यमातून जी काय म्हणून मला संधी आजपर्यंत मिळाली ती संधी सर्वसामान्य लोकांच्यासाठी मी या ठिकाणी काम करण्याची भूमिका माझी सातत्याने ठेवलेली आहे. माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा मी कधीही कुठला भ्रष्टाचाराचा असेल किंवा अन्य कुठल्या बाबीचा मी माझ्यावरती कधीही डाग पडू दिलेला नाही. मी सत्ता करत असताना, काम करत असताना सुद्धा जे जे काही व्यक्ती माझ्याकडे कामाच्या निमित्ताने येते, मग ते कुठल्याही कानाकोपऱ्यातले असतील, मी कधीही त्याला असं विचारलं नाही की तू कुठल्या पक्षाचा, कुठल्या गावातून आला आहेस, तू माझ्या कार्यकर्ता आहेस का, माझ्या गटाचा आहेस का, माझ्या पक्षाचा आहेस का. कारण ही भावना मी कधीच माझ्या राजकीय जीवनामध्ये ठेवलेली नाही आणि भविष्यात सुद्धा माझ्याकडून कधी असं काम होणार नाही, कारण की ते माझ्यावरती संस्कार आहेत. कारण अण्णांनी सुद्धा त्यांच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जनता ही सर्वसामान्य जनता आणि मतदार बंधू भगिनी ही सगळी केंद्रबिंदू मानून त्यांनी काम केलेलं आहे. एखादी सत्ता मिळेल हे राजकारण आहे, या निवडणूक आहे ती ईर्ष्या आहे, पण एखाद्या सत्तेवरती पोहोचल्यानंतर ही सत्ता आपण सर्वसामान्यांच्यासाठी वापरायची आपली जबाबदारी आहे. मित्रांनो, खरं वास्तविक आता विद्यमान आमदारांच्या माध्यमातून आपण बघतोय बरीच मंडळी या ठिकाणी बोलली. आज विकास कामांचा डंका त्यांच्या माध्यमातून चालू आहे. कार्यसम्राट म्हणतात, पाणीदार म्हणतात, अशा अनेक गोष्टी आहेत. आज पाणीदाराच्या संदर्भातलं उदाहरण आता आमच्या प्रकाश आस्कर सरपंच आहेत आमच्या गारगोटीचे ग्रामपंचायतचे, त्यांनी आपल्या समोर मांडले. मित्रांनो, अहो तुम्ही पाणीदार आमदार म्हणून आपला स्वतःचा उल्लेख करताय. आज गारगोटीसारख्या 15,000 मतदार असणाऱ्या गारगोटीसारख्या 30-40 हजार लोकसंख्या असणाऱ्या गावच्या पाण्याच्या स्कीमचा तुम्ही आरोप आणला. आज शुद्ध पाणी मिळावं म्हणून आज आमचा सरपंच असेल, आमची सगळी ग्रामस्थ असतील, आमची सगळी मंडळी असतील, जी सातत्याने त्या ठिकाणी धडपड करत आहे. कारण तुम्ही त्या ठिकाणी अनभरवाडीसारख्या गायरांमधल्या जागा ग्रामपंचायतला मिळू देऊ नये म्हणून तुमच्या सत्तेचा वापर केला, यासाठी तुमची आमदारकी आहे का? खरं वास्तविक आपण बघतोय मित्रांनो, कुणी या ठिकाणी उपस्थित असल्याने कधीही सांगावं की अण्णा आमदार असताना सुद्धा एखाद्या कामासाठी तुम्हा सगळ्यांना गावाला विटीला धरून माझ्याकडे या, माझ्या दारात या. आज एखाद्या गल्लीमध्ये रस्त्याचं काम करायचं आहे, आज कुठेतरी हॉल बांधायचा आहे किंवा अन्य काहीतरी काम करायचं आहे, ही एक नवीनच पद्धत आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये निर्माण झालेली आहे. मला सांगा, तुम्ही एखादा प्रतिनिधी, मग जिल्हा परिषद सदस्य असेल, सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, अहो तुम्हाला जनतेने त्या कामासाठीच नेमलेला आहे. आज आम्ही सुद्धा काही सत्ता या निमित्ताने घेतल्या असतो तर त्या जनतेच्या हितासाठी घेतलेला आहे. लोकप्रतिनिधी हा निवडला जातो, ही त्याचे कर्तव्य आहे जनतेचं काम करणं. ते काम विसरून तुम्ही खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एखादं काम सुटवायचं असेल तर त्यामध्ये आता सगळ्या त्या गावातल्या लोकांनी गाड्या काढायच्या आणि आमदारांच्या घरामध्ये यायचं, साहेब आमचं रस्त्याचं काम झालं पाहिजे. मग ते सांगणार बघतो करतो, त्यांना आश्वासने देणार, त्यांना वेठीला धरणार आणि मग ते काम मंजूर करायचं आणि ह्यांची हलगी वाजवून परत त्या ठिकाणी यांचा सत्कार करायचा. अरे कुठलं हे सगळं? खरं वास्तविक आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना ही जबाबदारी आपलं कर्तव्य आहे, त्यासाठीच तुम्हाला निधी मिळत असतोय, त्यासाठीच लोकांचं काम करायचं असते, त्यासाठी मिळणारा निधी लोकांच्यासाठी खर्च करायचा असतोय. आज खरं वास्तविक कर्तव्यापेक्षा उपकाराची जाणीव लोकांना करून द्यायची. मी हे तुमच्या गावात काम केले, मी हे तुमच्या गावात मंदिर बांधलंय, मी ह्या पद्धतीचं तुमच्याकडे धरण बांधायला लागलोय. अरे हे तुमचं कामच आहे ना हो. याच्यात तुम्ही काय वेगळं करून दाखवायला लागलाय? त्यामुळे आज खऱ्या अर्थाने ह्या विधानसभा मतदारसंघाची सांगायचं कारण फक्त एवढ्यासाठी मित्रांनो, खरं वास्तविक लोकप्रतिनिधीची कर्तव्य आहे, लोकप्रतिनिधी जबाबदारी आहे. सर्वसामान्य काम करणं, गावचा विकास करणं, विभागाचा विकास करणं हे एका लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. हे कर्तव्याला तुम्ही उपकाराची जोड द्यायला लागलाय. ही या राधानगरी भुदरगड मधली जनता कदापि हे चालू देणार नाही. तुमची चाललेली 10 वर्षामध्ये थेराचा सगळे जनतेने ओळखलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने वेळ आलेला आहे. आज एक उमेदवारीच्या संदर्भात आपण महाविकास आघाडीकडे मागणी करतोय. आपल्या उमेदवारीच्या संदर्भात आपल्यालाही सगळ्यांना अपेक्षा आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी जावा म्हणून तुम्ही सर्वजण इतक्या तळमळीने या ठिकाणी काम करायला लागलाय. आज आपल्याला कल्पना असेल, अण्णा आमदार असताना या तालुक्यामध्ये एक MIDCची उभारणी करण्यासाठी अण्णांनी प्रयत्न केले. आदरणीय स्वर्गवासी कदम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी MIDCची मान्यता मिळाली. आज सांगावं मला आपल्या तळागाळातील आपल्या गाव पातळीवरती प्रत्येक मुलगा कुठेतरी कागल MIDC जातोय, पुन्हा मुंबई, आपलं गाव सोडून त्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये आपला दिनचर्या चालवावी, आपलं कुटुंब चालवावं, कुटुंबाचा कुठेतरी आपला उदरनिर्वाह म्हणून बाहेरच्या गावामध्ये, बाहेरच्या जिल्ह्यात, तालुक्यात जाऊन काम करायला लागलाय. काल अशी MIDC या ठिकाणी होत असताना ज्या MIDC व्हावी म्हणून तुम्ही 10 वर्षापूर्वी कंदील मोर्चा काढला, त्या कंदील मोर्चाची आठवण तुम्हाला स्वतःला राहिली नाही का हो? अगदी कणबळीच्या पुलापासून चालू झालेला कंदील मोर्चा शेळेवाडीपर्यंत जाऊन थांबला. आता ह्यांनी केलेला हे काय सगळा जो कंदील मोर्चा काढत असताना जी काय मागणी केली, खऱ्या अर्थाने त्यामध्ये या MIDCचा सुद्धा उल्लेख होता. का वाकोड्यामधले MIDC उभा करता आले नाही 10 वर्षामध्ये? तुम्ही जर का स्वतःला कार्यसम्राट म्हणून जर का संबोधत असाल तर या 10 वर्षामध्ये तुम्हाला हिशोब द्यावा लागेल. जे जे काय म्हणून कंदील मोर्चा काढताना तुम्ही आश्वासने लोकांना दिली होती, ती तुम्ही आश्वासने पूर्ण केली का हो?
ही सुद्धा विचारण्याची वेळ आज मित्रांनो आपल्या सगळ्यांच्यावरती या निमित्तानं आलेली आहे. खरं वास्तविक विधानसभा ही लोकांचं काम करण्याचं क्षेत्र आहे, लोकसभा ही लोकांचं काम करण्याचं क्षेत्र आहे. आणि हे सगळं होत असताना आपण फार मोठं काहीतरी काम करून लोकांच्यावरती फार पराकोटीचे उपकार केलेत, पराकोटीचे कार्यसम्राट असल्यामुळे माझ्यासारखं काम कोणी केलं नाही अशा पद्धतीचे एक चित्र या निमित्तानं उभा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. कधीही आम्ही आमच्या राजकीय जीवनामध्ये एखाद्याचं काम केलं त्याला कधी या कानाचं त्या कानाला कळू दिलं नाही, कधी आम्ही कोणाच्यावरती उपकाराची भावना ठेवली नाही. मी तुझं काम केलं माझ्या पार्टीमध्ये राहायला पाहिजे, मी तुझ्यासाठी उभा राहिले माझ्यासाठी तू खर्च केला पाहिजे, अशा पद्धतीचे कधी आमची भावना या निमित्तानं राहिलेली नाही मित्रांनो. खरं वास्तविक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपल्याला अत्यंत चांगली संधी तुम्हाला 10 वर्षामध्ये मिळाली आणि हे करत असताना स्वतःची झोपडी भरण्याचं काम आजवर तुम्ही केलंय. आज आपण बघतोय तुम्ही सगळ्या या राधानगरी भुदरगडमधल्या जनतेनं खरं तर पदरमोड करून या ठिकाणी पदरचे पैसे देऊन त्यांना 2014 साली निवडून आणलं. खरं वास्तविक तीच विश्वासार्हता त्यांची 2019च्या निवडणुकीमध्ये राहिली का? माझं खरं तर पत्रकार बंधूंना हे सांगणं आहे, कारण का एखाद्या वेळेला तुम्हाला 2014 साली जर का जनतेनं पदरचे पैसे काढून तुम्हाला निवडून द्यायची भूमिका घेतली, तीच भूमिका का जनतेनं 2019 मध्ये घेतली नाही? कारण का तुमच्या सगळ्या मिळवलेल्या संपत्ती, तुमच्या सगळ्या मिळवलेल्या जमिनी आता लोकांना कळून चुकलेल्या आहेत. हे सगळं जे काय तुमचं चाललेलं आहे राजकारण आणि सत्ता ही फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, तुमच्या स्वतःच्या कुटुंबासाठी तुम्ही वापरण्याचं काम आजवर केलेलं आहे. आणि मला एक उदाहरण सांगावं आपण मित्रांनो, आज आबाजी असतील, आदरणीय अण्णा असतील की मी असेल किंवा माझं सर्व कुटुंबीय असेल, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचाराचा आरोप आम्ही आजपर्यंत आमच्या अंगाला लावून दिलेला नाही. भविष्यामध्ये सुद्धा या राहुल देसाईच्या हातून कधीही जनतेची प्रतारणा होईल अशा पद्धतीचं काम माझ्या हातून घडणार नाही एवढं निश्चितपणे आपल्याला सांगण्यात येते.